फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून उदगीर आणि परभणी येथील गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या, सकल मातंग समाज अहमदपूरची मागणी.
आज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी आम्ही या ठिकाणी उदगीरला जी घटना घडली, तानाजी सो सोनकांबळे या मजुरानं मजुरीचे पैसे मागितल्याबद्दल त्या ठेकेदारानं त्याला माणसं लावून बेदम मारहाण केली आणि त्या त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. दुसरी घटना म्हणजे परभणी इथं दहा वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झालेला आहे. या दोन्ही घटना अतिशय निंदनीय आहेत आणि कलंक लावणाऱ्या आहेत आणि अशा घटना वारंवार मातंग समाजावर महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. या सरकारमध्ये या घटनांची कोणीही दखल घ्यायला तयार नाही आणि कायदा सु सुव्यवस्थाची सुव्यवस्था कुठेही आपल्याला दिसून येत नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करून सरकारला आम्ही निवेदन दिलं दिलेलं आहे की या दोन्ही प्रकरणाला फास्ट ट्रॅकमध्ये चालवून या दोन्ही गुन्हेगाराला, त्याचबरोबर या गुन्हेगारांना पाठी घाल पाठीशी घालणाऱ्या जे इतर जे सहआरोपी आहेत त्यांनाही कठोरात कठोर शिक्षा करावी असं आम्ही या ठिकाणी या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व समाज बांधवातर्फे आम्ही या ठिकाणी निवेदन तहसीलमध्ये दिलेलं आहे.
आज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकल मातंग समाजाच्या वतीनं तहसील कार्यालय अहमदपूर येथे निवेदन देण्यात आलेले आहे. तरी या ज्या ठिकाणी उदगीर या ठिकाणी तानाजी सोनकांबळे या मजुराला अवघ्या त्यांची मजुरी मागण्यासाठी गेल्यानंतर त्यांना बेदम मारहाण करून त्यांचा जीव जाईपर्यंत त्यांना मारहाण केली आणि त्या ठिकाणी ते त्यांचा जीव गेलेला आहे, ते त्या ठिकाणी मृत्यू पडलेले आहेत. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये एका दहा वर्षाच्या चिमुकलीवर पाशवी बलात्कार करून तिच्या आईवडिलांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारच्या जर घटना या महाराष्ट्रामध्ये होत असतील तर निश्चितपणे कुठेतरी अन्याय अत्याचार होत आहे आणि त्याला कोणीतरी खतपाणी घालत आहे असा माझं मत आहे आणि माझ्या समाजातसुद्धा मत आहे. आणि या ठिकाणी मी आमच्या स समाजाच्या वतीनं या दोन्ही घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या दोन्ही घटनाचा फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टामध्ये त्या ठिकाणी सुनावणी करण्यात यावी आणि अवघ्या दोन ते तीन महिन्यामध्ये या दोन्ही गोष्टींचा छडा लावून त्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी हे हे मी निवेदन या या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.